बाबा बाबा विचार नव्हता केला एवढी भांडी निघली ते बघा.
आणि आता या आमचा एकच राहिलाय लग्नाचा काहीतरी, तर याला क्लीन करून आपण घेऊन जाऊया.
बापरे, आमच्या लग्नाचा मिक्सर. हा, अजूनपर्यंत चांगला आहे, विचार कर, चालू आहे या.
चालू आहे एकदम, चालू करून दाखवूया.
हा दाखव.
हेवी आहे ना बघा.
बापरे, या कढाईमध्ये तुम्ही काय काय बनवलं?
काय काय बरे लिचू, काय झाला?
लिचू लिचू बेबी, तू येणार आम्हाला हेल्प करायला.
ये ये उभी.
बघ कशी उभी आहे.
हे बघा उषावाला तुम्ही बघताय.
हा
हा आम्ही घेतला स्नेहाज लजीज मधला जो पहिला आपल्याला ऑर्डर आलेली खूप सारे थर्टी फर्स्टचे, तेव्हा घेतलं.
हो
एक काढले की चार खाली पडायला बघतात. तर हे मला नेहमी स्नेहा चल हे घेऊन चल विकूया.
हा,
मी नेहमी बोलते कशाला, तर दाखवते बघा कसे हे झाले. नंतर काय झालं की सगळे प्रोडक्ट आउट ऑफ स्टॉक.
हे बघा एकदम न्यू आहे.
बघा किती सुंदर, कोण असतात याचा विनर बघा, भारी.
हे बघा, कोणाला हवाय गिव अवे विनर. नमस्कार सर्वांना. तर आजच्या व्हिडिओच्या टायटलवरनं आणि थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल आजचा व्हिडिओ कसा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे आमची जी जी काही जुनी भांडी आहेत, जुनी भांडी आहेत ते आम्ही सर्व आता काय आलं लिचू लिचू, तर सर्व जुनी जी भांडी आहेत ना ते आम्ही आता सर्व काढणार आहोत. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ठेवून ठेवून पण काही फायदा नाही त्या भांडींचा. तर ते सर्व ना आम्ही जुनी भांडी दुकानामध्ये जाऊन देणार. आणि आता ही सर्व कामं करण्याच्या अगोदर मला ना सर्वात पहिले आपण ना काल मसाल्याच्या ऑर्डर घेतलेल्या पंचवीस किलोच्या, पंचवीस किलो मसाला बुक झाला होता. तर सर्वांचे पॅकिंग केलं ते बघा, आणि सर्व एक बॅगमध्ये हे केलेलं आहे. आणि उलवेमधनं पण मसाल्यांच्या ऑर्डर आल्या तर त्या सर्व मसाल्याच्या ऑर्डर देऊया. कपडे इस्त्रीला द्यायचे आहेत. मग हे सर्व कामं झाली ना मग नंतर आपण घरी येऊया आणि घरामध्ये जेवढी पण जुनी भांडी आहेत ना त्यांना आपण डिस्कार्ड करूया. तर मसाला कुरिअर करायला जायच्या अगोदर पहिले कपडे देऊया आपण इस्त्रीसाठी. ठीक आहे, कधी भेटतील? उद्या भेटतील ना? ओके. तर आता आपण कपडे वगैरे दिलेले आहेत इस्त्रीसाठी आणि पटापट आता जे उलवेमध्ये मसाले आपले डिलिव्हर करायचे ते करतो आणि कुरिअर ऑफिसमध्ये द्यायचे ते पण देतो. एवढा एक्सायटेड आहे ना, एवढा एक्सायटेड नाही, एवढा भारी घर आहे ना. तुम्ही आता विचार करू नका, लास्टवाले ब्लॉगमध्ये शोधत बसणार कुठला घर हेही केला असेल सिलेक्ट. त्या ब्लॉगमध्ये आम्ही दाखवलेलं नाही, ते तुमच्यासाठी फक्त ना फक्त आम्ही सरप्राईज ठेवलेला आहे. एवढा भारी आहे ना घर, बाबा बाबा. घरासाठी आपल्याला काय काय अजून करायचं आहे, नवीन भांडी घ्यायची आहेत, खूप काही अशा वस्तू घ्यायच्या आहेत. तर ते तुम्हाला सर्व आता या सिरीजमध्ये बघायला भेटेल. पण एवढा एक्सायटेड आहे ना, तरी पण तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. आ असं झालंय कधी आपल्या नवीन घरामध्ये जातो, एवढा भारी घर आहे. तर चला सर्वात पहिले आता माझी जी जी कामं आहेत ना ती मी पहिले माझी कामं करून घेतो. हा, आणि घरामधला जो पसारा आहे म्हणजे जे आपल्या कामाची काहीच नाही भांडी, ती आपली डिस्कार्ड करूया पहिले आणि नवीन भांडी घेऊन येऊया घर नवीन घरासाठी. हो हो हो, एवढा खुश आहे ना आज, एक नंबर वाटते मला आज. आ स्वप्नातला घर, येस, असाच घर बघत होतो आम्ही. तर आता मसाले सर्वांचे आपण कुरिअर केले डी टी सी कुरिअर सर्व्हिसमध्ये आणि आता उलवेमध्ये ज्यांचे ज्यांचे मसाले आपल्याला द्यायचे आहेत ते आपण देऊया. अ, मसाला ऑर्डर केलाय ना?
हा.
हां, मला तर वाटते हा दुसरी वेळ तुम्ही मसाला ऑर्डर करताय ना का पहिल्यांदा?
हा, दुसऱ्या वेळा नाही, दुसऱ्या वेळा.
दुसरी वेळा ना, ताई होत्या ना तेव्हा घेता वेळ.
हो हो.
बरोबर बरोबर.
माझ्या मुलीने केला.
हां हां,
तिला आवडतो म्हणून तिने केला आता परत.
अच्छा अच्छा अच्छा. मग आपली जे कोणी आता ऑडियन्स म्हणजे आपली युट्यूब फॅमिली बघते त्यांना घ्यायला पाहिजे का आपला मसाला?
हो हो, मस्त.
चांगला आहे ना?
चांगलं आहे, हो, घ्यायला पाहिजे.
Okay okay okay, thank you thank you.
चांगलं आहे.
तर आता आपण सेक्टर एकोणीसमध्ये आहोत. नमस्कार ताई, फर्स्ट टाइम ऑर्डर करताय ना? फीडबॅक नक्की द्या. हा, thank you. ताई मसाला ऑर्डर केलाय?
हो हो या.
Okay okay.
ये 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 ना.
नाही नाही नाही, मला मसाले द्यायचे आहेत.
अरे ये, हे बघ, तुझंच बघत बसले आम्ही. हे बघ, जेवण बसल्या, जेवतोय सगळं.
अच्छा अच्छा अच्छा, thank you. बरोबर बरोबर. नाव काय आई तुमचं?
कविता वेंगुर्लेकर.
कविता आईंचं नाव. ताई सोनल ताई.
सोनल वेंगुर्लेकर.
आणि फर्स्ट टाइम तुम्ही मसाला ऑर्डर केलाय.
हो हो.
ए तुझं नाव काय बाबू?
सांग ना.
काय?
असं उभा राहा.
वेदांश, खूप छान नाव आहे. आणि फर्स्ट टाइम तुम्ही मसाला आपल्याकडनं ऑर्डर करताय ना?
हो हो.
फीडबॅक नक्की द्या. हा हा, बोला काय बोल.
हा हा, पहिल्यांदाच घेतलाय, थोडाच घेतलाय.
हो हो, Okay, thank you.
आवडला तर मग आम्ही एकदम सांगू तीन चार kilo.
तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय, पण तुम्हाला शंभर टक्के आवडणार हा मसाला.
हा, काही नाही.
तरी पण कधीपासून तुम्ही आपले व्हिडिओ बघता?
हो चालेल. तरी झालं, वर्ष होऊन गेलं आम्हाला.
वर्ष होऊन गेला. तो काय तुला आवडतो व्हिडिओ मध्ये सांग ना. आता तर किती मस्त बोल. हा,
तुला काय आवडतं सांग.
काय आवडतं?
मला तुम्ही जेवताना बसता.
अरे बापरे, किती
काकी जेवण बनवतात.
काकी जेवण बनवते.
किती भारी बोलला तू, एक नंबर.
आणि तू जेवताना काय बोलतो? लजीज. कसं बोलतो?
आवडतो का तुला? Thank you, खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून. तर फायनली आता आपण सर्वांचे मसाले कुरिअर केले आहेत उलवेमध्ये, ज्याने ज्याने ऑर्डर केले होते सर्वांना डिलिव्हर पण केलेले आहेत. तर आता आपण घरी जाऊया आणि बघूया आता स्नेहाने जेवायला काय बनवलं आहे. तसं तर मी तिला सांगितलं की जेवायला काहीच नको बनवू, कारण परवाच्या दिवशी बघा हे बनवलेला कुप्याचा कालवण, एवढा टेस्टी लागते ना बाबा, दोन ते तीन दिवसामध्ये एक नंबर लागते. तर ते तसं मी सांगितलेलंच आहे का हे नको बनवू म्हणून जेवण वगैरे. तर कुप्याचं कालवणच असणार जेवायला. आणि जर जेवण वगैरे झाला ना आपला का डायरेक्टली आपण ना भांडी डिस्कट करायला लावूया. म्हणजे जी काही आपल्या भांडी नाही पाहिजे ना, मध्ये मध्ये माझं इंग्लिश वर्ड ना तुम्हाला म्हणजे काहीतरी अलगच ऐकायला भेटतं. कसं आहे, मी ट्राय करतोय, तर माझ्याकडनं काही चुकत असेल तर त्याच्यासाठी सॉरी अगोदरच बोलतो, नाहीतर तुम्हाला वाटेल अरे याला तर इंग्लिश नाही येत तरी पण बोलतो. मी प्रयत्न करतो, मी शिकतोय. तर आता चला घरी जाऊया आणि घरी गेल्यावरती बाकी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतो. तर आता आम्ही जेवायला बसलोय. जेवायला बघा तुम्हाला जसं मी सांगितलेलं कुपा, वाह काय भारी लागते कुपा, एक नंबर. हम्म.
इथे आहेत कोलंबी पापड, सानूने घेतलं चिकन, स्नेहाने पण घेतलंय चिकन.
हम्म. एक नंबर लागते आता.
मस्त. तर आता आमचा जेवण वगैरे होऊन जवळजवळ दोन ते तीन तास झालेले आहेत. आता संध्याकाळचे वाजले ते साडेपाच. तर एवढा टाइम आम्ही काय करत होतो, तर स्नेहा सर्वांना जे आपल्या हा
रिप्लाय करत होते, म्हणजे प्रत्येकाची कमेंट वाचत होती की आज काय काय कमेंट केले. तर thank you so much. जेव्हा पण आम्हाला असं वाटते ना की खूप गरज आहे, तेव्हा तुम्ही आम्हाला खूप पॉझिटिव्ह ठेवायचा प्रयत्न करता, छान छान कमेंट करतात, तर खूप बरं वाटते.
बरोबर, हा
आणि आज मी खूप दिवसानंतर असं आम्ही हार्ट वगैरे देतो, रिॲक्ट करतोय कमेंटला, कमेंट वाचतोय.
हा कारण आम्हाला मध्ये ना टाइमच नव्हता भेटत, एवढा आपण मसाल्यामध्ये बिझी होतो.
हो हो
तर आता आपण काहीतरी फ्री झालो तर विचार केला की चल स्नेहा तू पण कमेंटचा रिप्लाय दे. आणि खूप सारे आपल्या व्हॉट्सअपवरती म्हणजे आपल्या बिझनेस नंबरवरती खूप सारे ऑर्डरसाठी मेसेज आले होते, तर सर्वांना रिप्लाय दिले, सर्वांच्या ऑर्डर घेतलेल्या आहेत. जास्तीत जास्त ऑर्डर आले ते म्हणजे दोन किलोच्या, कारण जसं तुम्हाला आम्ही सांगितलेलं काय एकतीस जानेवारीला ही ऑफर संपणार आहे. दोन किलोवरती तीनशे रुपयाची कोलंबी पापड आपण फ्री देतो, ती एक फेब्रुवारीपासून ही ऑफर बंद असणार.
बरोबर.
तर आजची तारीख आहे तीस जानेवारी, उद्या ही व्हिडिओ बघणार तेव्हा असणार एकतीस जानेवारी.
एकतीस जानेवारी.
तर तुमच्याजवळ लास्ट हा दिवस असणार ऑफरचा लाभ घेण्यासाठी.
हो
तर ज्याला कोणालाही आमच्याकडनं कोलंबी पापड मसाल्यावरती फ्री पाहिजे असतील तर हा आमचा स्क्रीनवरती नंबर आहे.
बरोबर.
जर तुम्ही आमच्याकडनं दोन किलो मसाले ऑर्डर करताय तर तुम्हाला मिळतील तीनशे रुपयाचे कोलंबी पापड एकदम फ्री.
हो.
तर जसं आता तुम्हाला आम्ही सांगितलं का आपण लवकरच शिफ्ट होणार आहोत आपल्या नवीन घरामध्ये, तर सर्वात पहिले आपली जुनी भांडी ती आपण काढूया आणि त्यांना हे करूया, डिस्कार्ड करूया आणि बघूया त्याचे किती पैसे मिळतात.
डिस्कार्ड करूया. <chuckles>
आपण उलवेमध्येच जाणार आहोत, जायचा हा पैसे घ्यायचा आणि भांडी आणायला दुसऱ्या इथे जायचा.
हो. अच्छा, पैसे घ्यायचे ना आपण? बरोबर.
तर एक आता हे पण सजेशन द्या आम्हाला, आपल्याला नवीन घरासाठी आपल्याला नवीन भांडी हवी आहेत तर रिझनेबल प्राइस मध्ये चांगली भांडी.
हा, चांगली क्वालिटीची. हा, मेन क्वालिटी हवी आहे, कारण आम्ही लास्ट टाइम जिथे तिथून घेतलं, नाव नाही आता मी सांगणार, एक्सचेंजमध्ये घेतले ते भांडी काय ना खराब निघतात.
हा हा
आम्हाला असा पर्सनल एक्सपिरियन्स आला की नाही, त्याच्यापेक्षा थोडे पैसे देऊया आणि चांगलीच भांडी घेऊया अशी.
हा तर बघा हा ब्लॉग जेव्हा तुम्ही बघणार तेव्हा आम्ही भांडी विकलेली असणार, पण सेकंड ब्लॉग मध्ये आम्ही भांडी आणायला नाही जाणार, तुमच्या आम्ही कमेंट वाचणार. पण सेकंड ब्लॉग मध्ये आपण दुसरा काहीतरी करूया, तर तो पण आम्ही तुम्हाला, तुम्ही ना आम्हाला सजेशन द्या, आम्ही वाट बघू तुमच्या कमेंटची.
सजेस्ट करा तुम्ही, अ, तुमचे म्हणजे ओळखीचे कुठेतरी शॉप असेल किंवा असं मुंबईमध्ये असेल, तुम्ही सांगाल, आम्ही तिथे जाणार, कारण आम्हाला एक होलसेल प्राईसमध्ये चांगली क्वालिटीची भांडी हवी आहे.
हा प्रत्येकाच्या इथलं नावं सांगा आम्हाला.
तर बघूया ना, कमेंट करा छान छान, की जेणेकरून आम्ही थोडंसं आयडिया घेऊ आणि तुमच्या सजेशनमुळे आम्हाला हेल्प पण होईल.
हा खूप म्हणजे खूपच एक्साइटेड आहे आपल्या नवीन घरामध्ये जाण्यासाठी.
हो हो.
तर लवकर लवकर आम्हाला कमेंट करा, कारण हा माझा एक स्वप्न होता का नवीन घरामध्ये एक चांगली भांडी.
<chuckles>
तुला किती वेळा मी बोलायचं?
हो, मग आपण एक दोनदा ब्लॉगमध्ये पण असं डिस्कस करताना दिसलोय की आम्हाला नवीन भांडी घ्यायची जेव्हा आम्ही चेंज करणार घर, नवीन घरात जाणार.
बरोबर, हा हम्म
तर बघूया ना, छान वाटेल. सगळ्या गोष्टी आता चांगले वाटायला लागलेत खरंच.
हा आणि जो आपला नवीन घर आहे ना, तुम्हाला मागच्या ब्लॉग मध्ये आम्ही दाखवलेला नाही, तर नवीन घर एकदम सस्पेन्स आम्ही ठेवलेलं आहे, सुंदर आहे, भारी आहे.
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. तुम्ही बघायला सगळ्यांना खूप जास्त आवडेल.
हा
तर बघा हे जे टोप आहेत ना, एक काढले की चार खाली पडायला बघतात. तर हे मला नेहमी स्नेहा चल हे घेऊन चल विकूया.
हा
मी नेहमी बोलते कशाला, तर दाखवते बघ कसे हे झाले का ना. तुम्ही सांगा याच्यातून कुठला ठेवू आणि कुठला नाही.
आता याच्यामधनं ना तू एक काम कर, हा एक ठेव, हे नको.
हे नको ना, हे राहू दे, हलका आहे बघ किती, राहू दे.
हा हा पण राहू दे, राहू दे ना, कशाला तरी होईल ना उपयोगी. दोन टोप ठेव याच्यातले वाटगा. परत मी काढू का हात लावतो.
हे काढ.
पण एक टायमिंगला आपण जेव्हा युट्यूब चॅनल स्टार्ट केला,
किती व्हायरल झाला आपला चॅनल यांच्यामुळे.
खरं सांगू तुम्हाला याच भांड्यांमुळे आपला चॅनल व्हायरल झालेला आहे ना.
हो मग. कारण हे एक ठेवते याच्यात ना, हे बघ कसं झालंय ना.
हा ती ती काढून टाक, ती खराब झाली, त्याची कलाई पण गेलेली आहे.
आणि ही
हवाला एक ठेव, कधी कधी असं म्हणजे मोठी मच्छी आणली ही नको ठेव,
हा हे नको ना, दोन, प्रत्येकाचं दोन.
हवाला ठेव, एक दोन ठेव. हा हा भले ती किती चांगली असली ना तरी गेलेली बरी ना, बरोबर ना. नवीन घरामध्ये आपले जाणार आहोत.
चांगली नाही आहेत ते माझ्यासाठी.
हा म्हणजे ते वरचं कलाई बिलाई काय ना काय जेलेलं आहे ते.
आपण नवीन घेतो ना, जुना जाणार तेव्हाच तर नवीन येणार ना, असं आहे.
हा हा आणि कसं आहे, आपण नवीन घरामध्ये आपले जाणार आहोत, आम्ही खूप एक्सायटेड. नवीन घरामध्ये आपली नवीन भांडी जाणार आहेत, बरोबर ना.
पॉझिटिव्हिटी मध्ये बघा आता किती खाली वाटायला लागलं.
हा मी ठेवतो तो.
माझे हात जाते ना, बघा एकदम खाली झाला.
हा आता याच्यातनं काय करते बाबा, बाबा विचार नव्हता केला एवढी भांडी निघली ते बघा, बापरे.
अजून काय. आणि आता आम्हाला वाटतं एक वर्ष अगोदरच आम्ही काय भांडी एक्सचेंज केले होते, पण हे तरी पण खूप सारे भांडी आहेत.
हा हा चल दाखव एक एक पटकन आता.
तर हे बघा, हे जे आप- तुम्ही मिक्सर बघताय हे काय आम्ही देणार नाही, हे क्लीन करून नंतर आम्ही ठेवणार आहोत, कारण हे आमच्या लग्नातला पहिला मिक्सर आहे, लग्न झाल्यावर.
हा हा मिक्सर आहे, सातशे रुपयाचा मिक्सर घेतलेला आपण, विचार कर.
आणि अजून पण ॲज it is आहे, एकदा पण काही काम नाही केलं काय नाही, तसंच तसंच चालतंय.
हा रिल हे बघा रिलायन्स कंपनीचा आहे, सातशे रुपये, सातशे का साडेसातशे रुपये.
हो चांगला आहे आणि खरंच तो खूप छान आहे.
हा
आणि हे बघा उषावाला तुम्ही बघताय, हा आम्ही घेतलेला स्नेहाज लजीज मधला जो पहिला आपल्याला ऑर्डर आलेली खूप सारे थर्टी फर्स्टचे तेव्हा घेतलेला, पण काही यूज नव्हता झाला म्हणून आपण दुसरा आता घेतलाय.
हा हो
एकदम आम्ही ना याला थर्ड क्लास बोलणार माहितीये का,
हा आम्ही जवळजवळ साडेपाच हजारचा घेतलेला.
साडेपाच हजारचा घेतलेला. हे दाखव, मी दाखवते छोटावाला.
हा
बघा हा जो याचा ग्राइंडर आहे ना, आपण काही वाटण काही चटणी करायला घेतली ना की डायरेक्टली उडून जाते, म्हणजे बिलकुल आपण हात ठेवा काय पण करा डायरेक्टली कॅप ओपन होते आणि पूर्ण याच्यातून लिक्विड बाहेर पडते.
हा हा
तर हे
हो पण पण असा नाही का म्हणजे हे खराब झालाय, चांगला आहे.
एकदम चांगलं आहे.
तर तुम्हाला एकदा मी दाखवते याच्यामध्ये काय आहे.
पप्पा नाही ना ह्याला विकायचं, नाही विकायचं ना, कारण की न्यू न्यू होतो.
हा कशाला? हा न्यू आहे, पण आपण गिव्ह अवे करणार आपल्या युट्यूब फॅमिलीला.
गिव्ह अवे करणार, गिफ्ट देणार आपण युट्यूब
तर आता तुम्हाला एक्झॅक्टली याच्यामध्ये काय आहे हे तुम्हाला दाखवतो. हा याच्यामध्ये बाऊल आहे, आपल्या युट्यूब चॅनलवरती एवढा ट्रेंडिंग आहे, म्हणजे स्नेहा जेव्हा पण कुकिंग करते आणि कुकिंगच्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आम्ही, तेव्हा आपल्याला एक मेसेज आपल्या बिझनेस नंबरवरती नक्कीच असतो. याच्या हा बाऊल तुम्ही कुठून घेतला, याच्या अगोदर आपण भरपूर सेल केले, त्याच्यातला हार आलेला आहे.
की हे बाउल कुठून घेतला.
तर हे बघा एकदम न्यू आहे, हे बघा.
पण सेल करताना नंतर काय झालं की सगळे प्रोडक्ट आउट ऑफ स्टॉक. बघा किती सुंदर, कोण असणार याचा विनर बघा.
भारी.
कोणाला हवाय गिव अवे विनर? तर आम्हाला असं वाटतंय का दुकानामध्ये गेलो तर याची आपल्याला प्राइस तेवढी भेटणार नाही. हा आपण साडेसहाशे रुपयाचा आपल्या युट्यूब चॅनलवरती सेल करायचो.
आवडतं.
तर आपल्या युट्यूब फॅमिलीमधनं जो कोणी गिव अवे विनर होणार त्यांच्यासाठी आम्ही देणार, बरोबर ना?
हो
ते कसं काय ते तुम्ही व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. तुम्हाला गिव अवे विनर करण्यासाठी काय करावं लागेल ते तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या मध्ये सांगणार. हा बघ किती मस्त आहे बघ.
बरोबर. किती सुंदर बघा.
हा
कोण असणार आहे विनर नंतर बघूया आपण, आणि काहीतरी आम्ही विचार करू की गिव्ह अवे कसा ठेवायचा आहे.
हा पण ते व्हिडिओ मध्येच सांगणार तुम्हाला आम्ही.
संध्याकाळ आपण आपण विचार करू. आजचे आजच सांगूया करेल आपण.
काय बोलते सानू?
बोल.
जुना फोन आणि जुना ये.
अरे पॉवर बँक <laughs> आता पण ते खराब झालं असेल पॉवर.
पॉवर बँक आहे हा, कधीतरी लागेल.
हा फुगलाय तो, फेकायला लागेल,
नको मग आपण टाकूया.
ब्लास्ट पण होऊ शकते.
बघा आपले जे कसं आहे उभं स्टे हे राहतच नाहीये, म्हणजे वाकडं तिकडं झालं तर हे सगळं देऊया.
हा ये दाखवा. हा उभीच नाही राहत. हा
आणि मला ना हे जो सर्विंग बाउल आहे ना नवीन असं पाहिजे, बघ कसं झालेलं आहे, विचार काढूया ना हे सर्व.
मग घेऊ ना.
बघ आता तुम्ही यांची हालत बघा, खूप हे झालेली, आता खूप वर्ष यूज केले.
हम्म कलाई वगैरे गेलेली आहे त्याची.
हा आता खूप यूज केलंय मी खूप.
ही बघ, ही नंगरी बघ, याच्यामध्ये किती तुम्ही कुकिंग केलेले आहेत.
याच्यात ना मी मोस्टली कोळंबी आणि सुकी मच्छी बनवायची, यांना खूप आवडायची.
हा सानूला खूप आवडायची
मला तर मला तर त्याचा स्वाद तरी येईल.
स्वाद आहे पण हे बघ ना आता कसं झालंय बाबू.
स्वाद. हा
आणि हे सगळे टोप आहेत, याच्यात आपण कधी ना कधी काहीतरी म्हणजे बॉईल केला त्याच्यामुळे खराब झाले.
हे सर्व खराब झालेले, काही कामाची नाही. बरोबर. हा
आणि तांबे वगैरे बघ खूप वर्ष झाले, किती साफ केलं ना की जे बोला धूळ वगैरे यूज नाही करत,
हा आणि आम्ही कसं म्हणजे आम्ही यूज करतच नाही एवढे मोठे पा तांब्यामध्ये पाणी पिवायचं तरी कसं.
आता नाही पित ना आता, ते बोला ना जुनी परंपरा कमी होत
हा हा
पहिले ह्याची शूटिंग कर.
चालली. ये हे कधी भाऊबीजला वगैरे तुम्हाला भेटलेले होते बघा आधीचे.
हे काही कामाचं नाही, अजूनपर्यंत आम्ही एकदा पण यूज नाही केला.
हे बघा ना असे हे झाले वाकडे तिकडे, तर ते ठीक आहे, कशाला ठेवायचं.
हा ते पण आपण देऊया.
आणि आपल्या दादानी दिलेला पण आता यूज नाही होत, मला वाटतं हे जाईल, हेवी आहे ना बघा.
बापरे, या कढाईमध्ये तुम्ही काय काय बनवलास
काय काय बरं इतका टेस्टी लाडू सुद्धा बनवलेले आपण याच्यात भाजून भाजून, सगळे मेमरीज आहेत.
या बाजून बाजून. ती बघा लिचू पण आली. लिचू लिचू बेबी तू येणार आम्हाला हेल्प करायला.
लिचू काय झाला, ये ये उभी बघ कशी राहिली.
बघ कशी उभी आहे लिचू. लिचू चल ये ये ये.
ये चल ये,
काय केलं असं?
ती बघते एवढी भांडी कशी काय काढली आहे आज.
ती विचार, ये चले ये लवकर ये, फास्ट ये, कम चले.
हा बोल सानू, काय बोलते तू?
पप्पा, आपण पहिलं असं करायचो का?
हा ते आपला गोप्रो होता ना आपल्या जवळ, तेव्हाच आहे ते, त्याचा हे ट्रायपोड आहे.
जो गेलेला
हा
हे याच आहे, हा याच आहे बघा.
याचाच आहे. हा हा ज्युसर आहे ना यो.
चार हे ज्युसर पण आहे, चांगलं आहे खूप.
हा अच्छा माझी गॉगल.
पाहिजे.
ओ ओ
हे खाडीमध्ये मोस्टली हे घालून जायचं ना,
जेव्हा आम्ही इथे जायचो ना खाडीमध्ये, अं, हाच गॉगल असायचा, तो अजूनपर्यंत ठेवलाय बघा, Catch and cook.
हाच गॉगल असायचा. कॅचिंग अँड कुकिंग. <laughs> चला क्रॅब कॅच करूया, खाडीमध्ये जाऊया.
चला खाडीमध्ये जाऊया, कोलंबी पकडूया आणि मस्तपैकी खाडीमध्ये कोलंबीचा कालवण बनवूया.
<laughs> अजून कितीला घेतली?
छान.
शंभर रुपयाची बघा, अजून ऍज it is आहे आमच्याकडे.
नव्याण्णव रुपयाची, नव्याण्णव रुपयाची गॉगल.
तो ठेवा आपला एक ठेवा.
ओ हो नाही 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 सानू, त्याचे हे नको लावू हा, हुक लागतील, हुक असतील.
आणि हे बघा ग्लास, माझ्या लग्नाला वगैरे रिसेप्शन होता तेव्हा कोणी ना कोणी दिलेले आहे, तर कोणी ना कोणी दिला तर नाव एवढं क्लिअरली दिसत नाहीये, पण दिलेत कोणीतरी, एक वरच दिसते.
हा हम्म कोणी कोणी दिलेले आहेत ना.
चला
आणि ते ते त्याच्यामध्ये काही टाट आहेत का? हा घे, तुटकी फुटकी टाट बघा आम्हाला.
टाटा बघा, बापरे
आमच्या जवळ होती का नाही सगळी देऊया सगळी.
इथून तिथून तुटले बिटले बघा ना, मला नाही आवडत मग ते.
हा, आम्ही कधीच नाही यूज केली ही ताटं ना.
मला छोटे छोटे भांडी क्यूट क्यूट खूप आवडतात. तुम्हाला आठवते
लग्नाचा आपला उचल.
क्यूट क्यूट नाही.
हा
सर्वात पहिले आमचं लग्न झालं तर नवीन मी उरणमध्ये आलेले, तर आम्ही शॉपिंग करायला गेलो घरातले भांडी वगैरे आणायला.
हा हा बरोबर.
एवढीशी कढाई होती सहाशे रुपयाच्या त्या टायमिंगला.
आणि तेव्हाच आपण हा मिक्सर घेतलेला.
यांनी मी रागून घेतला आणि यांनी मला दिलेला लास्ट एवढीशी, त्याच्यात कवर अजूनपर्यंत माझ्याकडे.
हा, दिल त्याला ना. <laughs>
खूप छान होता. चिमटा पण बघा काय हालत झाली, तरी पण मी फेकला नाही. बोलतात ना लेडीज लोकांची ही सवय असते की जे भांडी असतात ना खूप ठेवतात असा बंद करून करून, पण ऍक्च्युली ना यांनी काय होतं म्हणजे निगेटिव्हिटी येते.
हम्म.
खरं सांगते, ॲस्ट्रॉलॉजर जे असतात ना ते कधी पण तुम्हाला सांगतील की जे काही तुमच्या घरात एक्स्ट्रा आहे, जे तुम्ही यूज नाही करत, घरातून काढा, काहीही करा पण काढा.
हा हा
बंद पडलेले फोन असतील सगळं ते. आता मी हेच विचार केला, या घरातून जाताना नवीन घरात मध्ये सगळी निगेटिव्हिटी मागे ठेवून जायची आपल्याला.
हम्म. आपल्या नवीन घरामध्ये जायचं सर्व न्यू घेऊन.
हो, नवीन पॉझिटिव्ह घेऊन जाऊया आपण.
हा, आणि हा मिक्सर आमच्या लग्नाचा मिक्सर.
जाऊ द्या, या आमचा एकच राहिलाय लग्नाचं काहीतरी, तर याला क्लीन करून आपण घेऊन जाऊया.
हा, अजूनपर्यंत चांगला आहे, विचार कर, चालू आहे हा.
चालू आहे एकदम, चालू करून दाखवूया इथं,
हा दाखव ना. तर हे बघा चालू आहे की नाही, आता एकदा स्नेहा चेक करून सांगते तुम्हाला, दाखवते.
कारण खूप वर्ष झाले तर मला भीती वाटते पण थोडीशी.
हा, ओहो सानू, लग्नाचा मिक्सर अजूनपर्यंत चालू आहे.
<laughs> चालू आहे.
ये, किती लग्नाला झाली वर्ष आता? बारा कंप्लीट होतील दोन महिन्यामध्ये, आणि अजूनपर्यंत चालू आहे, विचार करा.
बारा वर्ष कंप्लीट होतील मार्चला. हो चालू आहे. चल ठेवूया तुला क्लीन करून.
याला आपण सोडायचा नाही.
आमची फर्स्ट मेमरी आहे. मग लग्नानंतर काहीतरी घेतलेलं सामान मधला एक वस्तू आहे आमच्याकडे,
फर्स्ट मेमरी आहे. लग्न झाल्यावरती आमच्या जवळ काहीतरी अ, अडीच का तीन हजार रुपये होते, तेव्हा आम्ही एक मिक्सर, हा स्नेहाच्या घरातून दिलेला.
काहीच नव्हता. ते पण घरातून दिलेले मला, ते लग्नानंतर देतात ना. तर आम्ही काय विचार केलेला की काहीच खर्च करायचा नाही, आपण भांडी आणूया. तर आम्ही छोटासा मिक्सर स्टोव, आपला जो कुकर स्टोव असते, काय बोलतात त्याला, गॅस स्टोव असते तो छोटावाला बघा, कुकिंगला यूज करतो, छोटा एक सिंगल याचा सिलेंडर तो यूज करायचा आम्ही.
हम्म. आपण इथे जिथे आपण आउटडोअर कुकिंग करायला घेऊन जातो. हा, गॅसचा सिलेंडर.
आणि दोन चार छोटे मोठे भांडी आणि त्याच्यात हे घेतलेला का, कारण यांना नॉनव्हेज खायची खूप आवड होती, चिकन मटन, तर त्यासाठी हे घेतलेला आपला वाटण वगैरे बनवायला.
हा हा बरोबर.
आणि छोटे मोठे गोष्टी घेतलेल्या. आणि हे तो दाखवा, तांब्या पण घेतलेला.
कुठला? हा ये बघ, हे तांबे आपले. हा
तेव्हा ना मला असं आवड होती, जे बघा आता इथे मी ठेवला असा तो नारळ, तर हे तर खूप लोकांना वाटायचा की हे चांदीचा आहे, पण हे चांदीचा नाहीये, फक्त लुक चांदीसारखा.
हा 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 ऑलिमिनचा आहे तो.
हा, पण असं वाटतं की चांदीचाच आहे ना.
हम्म.
आज जर तो खरा चांदी असती तर लक आपण लखपती झालो असतो.
हा, ल- लखपती झालो असतो. चेक करायचं का चांदीचं तर नसेल ना?
तर चला, नाही तो मी काहीतरी साडेचारशे का कितीतरी घेतला, आता प्राइस किती असेल त्याची?
<laughs> हा ओके.
ठीक आहे चला पिशवीमध्ये भरूया.
तर चला आता जाऊया पटापट भरून. तर सर्व भांडे आम्ही एका गोणीमध्ये आणले ते बघा. चला काढूया, जास्त नाही हो.
एकट्याला त्रास नाही देत मी तुम्हाला, मी हेल्प करते म्हणून. चला चला चला,
सर्व भांडी काढताय आता दादा.
हे स्टीलचा वेट करतो पहिला.
हे पण जाणार ना ग्लास?
हा ग्लास पण जाते ना. बघा आमच्या घरातली जुनी भांडी कशी किलोच्या भावात चालली. किलोच्या भावात जातील पण नवीन येतील.
ये टिफिन पण जाणार नाही, ते पण जाणार ना.
हा तो पण आहे. हा
हे जर्मन, त्याला काय बोलतात?
हे नाही जाणार. अल्युमिनियम
ॲल्युमिनियम, ॲल्युमिनियम.
ही पण ना दादा.
हां.
कितना
आठ किलो एक सौ सेवेंटी फोर.
टोटल स्टीलचा आठ किलो झालेले आहेत भांडी. अल्युमिनियमचा काय रेट आहे?
एक सौ साठ.
एकशे साठ रुपये किलो अल्युमिनियम.
अरे बापरे, <laughs>
तेहतीस रुपये लोखंडचे. <laughs> ठेवून पण तो जाता जाता काहीतरी देऊन चाललाय.
भंगारवाला प्राइस आहे ते सर्व.
<laughs> टोटल आता बघूया किती पैसे झालेत.
One one six seven.
One one
अकराशे सिक्स्टी सेवन म्हणजे
अच्छा अकराशे सदुसष्ट रुपये आपल्याला भेटलेले आहेत.
one thousand one sixty seven.
ओके
एक हजार एक सौ सत्तर.
ठीक आहे, घ्या मग हे.
ओके ओके. आणि हे आपल्याला मिळालेले आहेत भांडी विकल्याचे पैसे.
चला, thank you. <laughs> पण तरी पण आपण नवीन भांडी घेऊ, त्याच्यात ऍड करून घेऊ. एक मेमरी राहणार की आपण जुने भांडी देऊन नवीन भांडीमध्ये ऍड केले पैसे.
ओके, तर आता आपण उलवेमध्ये आहोत. नमस्कार ताई, कशा आहात?
नमस्कार. मस्त मस्त.
तरी पण तुम्ही आपलं कधीपासून मसाला आता यूज करताय?
झालं, एक वर्ष झालं.
एक वर्ष झाला ना. मग मसाल्याबद्दल काय बोलणार?
खूप छान आहे. मी तर मला वाटतं मी चौथी वेळ असेल मी घेतलेलं.
हा चौथी वेल तर आहेत. आणि आपली जी व्ह्युअर्स आता बघतात, आपली युट्यूब फॅमिली बघतात, तुम्ही काय सजेस्ट करणार घ्यायला पाहिजे?
मी तर म्हणते की सगळ्यांनी घ्यायला पाहिजे आणि खूप छान आहे. कारण मी मी सगळ्यासाठी वापरते, म्हणजे व्हेज असो नॉनव्हेज असो दोघांसाठी वापरते.
जसं आम्ही व्हिडिओमध्ये दाखवू तसंच ना, काही दुसरे मसाले टाकायची गरज.
हो हो हो. काही नाही, काही नाही, काही नाही.
Thank you, thank you so much ताई. चला मसाला दादा कुठे गेला मग?
बाहेर गेले.
बाहेर गेले का? अच्छा अच्छा, चालेल चल मग चल. तर आता आम्ही घरी आलोत आणि आपल्याला एवढे पैसे मिळाले.
हे बघ सानू, ये बघ,
फिफ्टी रुपीज द्या ना.
काय करशील?
माझ्या बँक मध्ये टाकू.
चल घे मनी बँक
अच्छा सानूच.
पप्पा तुम्हाला माहितीये, मी ना एक पक्षीसाठी इथे एकदम महाग आहे, म्हणजे का तो बोलू शकते, पिंजऱ्यामध्ये ठेवू शकते.
मध्ये. हिला हे पक्षीला सोडून बस बस आता ये घे ट्वेंटी रुपीज,
अच्छा बस
ही हो.
कारण आजच टाकले तिने खूप सारे.
सत्तर रुपये. ओके. तर हे बघा, जेवायला बसायच्या अगोदर मसाल्यांच्या ऑर्डर आल्या आहेत. पस्तीस किलो मसाल्याचे ऑर्डर आहेत. तर हे सर्व आता आम्हाला पॅक करायचे आहेत. तर हा बघा, हा मसाला आहे आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. तर चला आता पटकन मसाले पॅक करून घेतो. फायनली सर्व मसाले पॅक करून झालेले आहेत, हे बघा. तर चला या सर्वांनी जेवायला. ओ हो ओ हो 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 हो, यही तो जादू है, असली जादू है मसाले का ना.
मस्त झालंय खरंच आज आणि एकदम डिफरंट लागेल तुम्ही बघा.
सुगंध पण बघ कसला भारी निघालाय.
सानूनी पण बघितलं असं टेस्ट करून, ती बोलली मम्मी वाव, आज डिफरंट स्टाईल मध्ये बनवलं.
हा ओके. हा लिचू, ओके. काय ला? ओ हो ओ, नजाकत मध्ये चालते एकदम.
तर मस्तपैकी मटन सोबत स्नेहाने फुलका, हा फुलके फुलके बनवलेले आहेत.
चपात्या, फुलके फुलके.
वा, आता ही झाली कंप्लीट डिश. बघा, सौते, लिंबू, कांदा, फुलके आणि मटन. तर चला या सर्वांनी जेवायला. वा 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 वा, बघा ना चाप बघा ना, काय वाटतंय, एक नंबर. सुगंधावरूनच समजते, म्हणजे जे फुडे असतात ना सुगंधावरूनच ओळखतात जेवण किती टेस्टी झालं असेल. किती सुंदर. या जेवायला. हम्म.
कसं झालंय?
एकदम अप्रतिम. आजपर्यंतचा एवढा म्हणजे बोलते ना
सर्वात बेस्ट. कसं झालंय?
सर्वात बेस्ट.
तिखट.
तिखट झालंय?
चांगलं तिखट झालं, तिची थोडी तब्येत ही आहे ना म्हणून नाही.
तिखट लागते ते औषध पिते म्हणून.
हा कसं झालं असेल तुम्ही बघितलं असेल, जेव्हा मी बाईट केला तर इझिली म्हणजे निघत होता. हे बघा, शिजलाय पण एकदम परफेक्ट आहे बघा.
हम्म.
हम्म. स्नेहा किती भारी बनवलाय, एक नंबर. आपण
रंगत बघा, रंगत.
फुलके फुलके सोबत खाऊया, ग्रेव्ही मिक्स केले. हम्म. काहीतरी चेंज केलं ऑइल ऑइल.
हा, आज मस्टर्ड ऑइल मध्ये बनवलंय, काहीतरी चेंजेस म्हणून.
हम्म.
मी कधीच खाल्लं नाही मस्टर्ड मध्ये, पण माझी आज इच्छा झाली.
नाही कसला भारी लागतोय शपथ, एक नंबर.
छान लागते ना?
हे बघा मटन बघा कसला शिजलाय. हम्म. एकदम लजीज. त्याच्यामध्ये एवढं गरम पण मटणाची जी टेस्ट आहे ना, म्हणजे मन नाही करत का त्याला थंड करून द्यावा, खायचंच मन करतो, एवढा टेस्टी झालाय, मस्त झालाय.
चटका लागले की काय?
आणि आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि हा गिव्ह अवेचं सांगितलंच नाही, नाहीतर पटकन एंड केला असता.
काय? हो ठीक आहे, सांगूया ना मग आता.
तर आपण गिव्ह अवे साठी तुम्हाला बाऊल दाखवलेला आहे, ब्रँड न्यू आहे एकदम. जर तुम्हाला तो हवा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्याच्या पण कमेंट वरती जास्त लाईक येतील चोवीस तासाच्या आत त्याची कमेंट आम्ही पिन करणार आणि त्यांनी समजायचा का तो गिव्ह अवे विनर झाला.
चोवीस तासात. हा बरोबर,
एकदम सिम्पल ना.
हो बरोबर. आणि खरंच इतका सुंदर भावना ना, तुमच्या पोस्टवरती तुम्ही खूप खुश होणार. जसं तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघतात मॅरिनेशन करताना किंवा काहीतरी, तुम्हाला पण ती फिलिंग येणार की स्नेहाचा जो बाऊल आहे खरंच किती सुंदर आहे.
हा हा एवढ्या लवकर तुम्हाला मार्केटमध्ये पण नाही कुठे भेटणार नाही.
<laughs> कुठेच नाही मिळणार आता.
आम्ही याच्या अगोदर भरपूर सेल केले आणि महाग पण आहे ना.
महाग पण आहे तो खूप, पण आपण एकदम रिझनेबल प्राइस मध्ये विकलेला. पण आता आम्ही तुम्हाला एकदम फ्री देत आहे गिव्ह अवे विनर म्हणून.
हा हम्म.
तर ठीक आहे, तुम्ही पटापट चांगली कमेंट करा, तुम्हाला काय वाटतं तुम्ही ते पण बोलू शकता. आणि सगळ्यात जास्त लाईक.
हा आणि त्या कमेंट वरती सर्वात जास्त लाईक आलं पाहिजे.
हो बाय.
तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आणि आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. गिव्ह अवे विनर होत असेल तर यासाठी तुम्हाला नक्कीच कमेंट करायचं आणि जास्तीत जास्त त्याच्यावरती तुम्हाला लाईक आणायचे आहे. इतरांच्या कमेंटच्या जास्त ना लाईक पाहिजे.
जास्त हो. तर तुम्ही अशी कमेंट करा की जेणेकरून दुसऱ्यांना पण आवडेल, आम्हाला तर आवडेलच, जे इतर आपले जे युट्यूब फॅमिली ते पण लाईक करतील.
हा हा
ज्याची कमेंटला सर्वात जास्त लाईक ते विनर होऊन जाणार.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.